सतरा तारखेच्या अ, रात्री साडेबाराच्या सा- सव्वा बारा साडेबाराच्या दरम्यान अ, पवन वाळेकर यांच्या कार्यालयावर अ, भ्याड हल्ला त्या ठिकाणी झाला. दोन अ, व्यक्ती हे त्या ठिकाणी एका टू व्हीलरवर येतात आणि त्या ठिकाणी कार्यालयाच्या आत शिरण्याचा प्रयत्न करा केला असावा असं त्या ठिकाणी दिसून येत आहे. परंतु त्या ठिकाणी कार्यालयात लोक असल्यामुळे काही अ, ज्या उद्देशाने आले ते उद्देश पूर्ण न होता असं काही दिसत होतं, म्हणून त्या ठिकाणी काचेवर अ, अंधाधुंद त्या ठिकाणी गोळीबार करून त्या ठिकाणी त्या पळ काढला. एक व्यक्ती त्या ठिकाणी अ, जखमी आहे. त्यामध्ये वाळेकरांच्या माध्यमातून अनेक अ, अर्ज त्या ठिकाणी अ, पोलीस स्टेशनमध्ये होते. तेवढंच नाही तर त्या पवन वाळेकरांच्याच ऑफिसवर लक्ष ठेवण्याकरता एक वेगळे separate C C T V footage काही लोकांनी त्या ठिकाणी प्लांट केले होते. त्या सी सी टी व्ही फुटेजचे देखील किंवा अनेक अर्ज या पोलीस स्टेशनमध्ये पवन वाळेकरांच्या माध्यमातून देण्यात आले होते, परंतु त्याच्यावर कोणत्याच प्रकारची दखल न नाही घेतल्यामुळे आज कुठंतरी त्या छोट्या गोष्टी एका खूप मोठ्या गोष्टीमध्ये याचं रूपांतर त्या ठिकाणी झालं. आज अ, आपण पाहू शकता <clears throat> की पवन वाळेकर यांना खूप चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी अ, लोकांच्या माध्यमातून भेटतोय. म्हणजे अक्षरशः कालची एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की एखाद्या रॅलीला परमिशन नसताना फक्त त्या ठिकाणी पवन वाळेकरच्या अं, अ, सभेला गर्दी जाऊ नये म्हणून त्या सभेच्या रस्त्याच्या मधोमध त्या ठिकाणी स्टेज टाकण्यात आले. त्या ठिकाणी कार्यक्रम घेण्याचं एक ढोंग त्या ठिकाणी करण्यात आलं. का त्या ठिकाणी लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात आला, परंतु त्या ठिकाणी लोकं काय थांबली नाही. लोकं त्या कार्यक्रमाला खूप मोठ्या संख्येने गेले आणि हे एकदाच नाही तर ते त्या ठिकाणी दोन तीन वेळा त्या ठिकाणी झालं. आणि कुठंतरी ह्या गोष्टीला काहीतरी आम्ही जसं म्हणतोच आहे की एक दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय सातत्याने आणि त्याचाच कुठंतरी आज पुन्हा एकदा या ठिकाणी एक पुनरुत्थान या ठिकाणी झालं. खरं तर अं, हे जो हल्ला झाला हा खूपच निंदनीय आहे आणि ह्या अंबरनाथच्या अं, नावाला एक काळीख पोचण्याचं काम ह्या ठिकाणी झालं. सर्व काही गोष्टी चांगल्या चालू असताना निवडणूक ह्या निवडणुकीच्या अ, अनुसार किंवा एखाद्या खेळाडू वृत्तीने त्या ठिकाणी निवडणुकी लढल्या पाहिजे, परंतु कोणाच्या जीवाला बेतेन एवढं त्या ठिकाणी घाण राजकारण त्या ठिकाणी करू केलं नाही.